गजानना विघ्नहर्ता महाराजा. आणि भाचा सुशील हे मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मायबाप रसिक हो, आज anantchaturdash. हा म्हणता गणपती गजाननाच्या उत्सवाचे दिवस कधी संपले काही कळलंच नाही. आरत्या, भजनं, नैवेद्य या सगळ्यामध्ये मन अगदी रमलं होतं आणि सुंदर अशा आमच्या कोकणातल्या या परंपरेला जपताना एक मानसिक समाधान मिळालं. रसिक हो, anantchaturdash दिवशी आज विसर्जनाचा दिवस आलाय. या आमच्या कोकणातील sindhudurg जिल्ह्यातल्या devgad तालुक्यातलं हे सुंदर Tambaldeg हे गाव. या Tambaldeg गावाचं गणपती गजाननाचं visarjan कसं होतं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ganpatibappamorya या नामस्मरणात त्या गजाननाला समुद्रकिनारी नेताना काय काय आपण बघणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. शेअर करून Armari Maratha हे तुमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुम्हाला विनंती आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मोरया.
विघ्नहर्ता महाराजा, परिवाराने ही तुमची यथाशक्ती आनंदाने सेवा चाकरी केलेली आहे महाराजा, ती मान्य करून घ्या महाराजा. मुलाबाळांना सगळ्यांना सुखी ठेवा महाराजा. या घरावरती सदैव आपले कृपादृष्टी राहू दे असं करा महाराजा. कोणत्याही प्रकारचे आजार रोगराई येत असेल तर दूर करा महाराजा. या वास्तूवरती कोणत्याही पद्धतीचा अरिष्ट किंवा संकट येत असेल तर दूर करा महाराजा. पुढच्याही वर्षी असंच आनंदाने येऊन तुम्ही तुमचा आनंदी आनंद करून घ्या महाराजा. गणपती बाप्पा
ganpatibappamorya
गणपती गजाननाला निरोप द्यायच्या अगोदर म्हणजे वीस देवाला शास भरणी होते.
पूर्वी
घरातील महिला ज्या असतात त्या देवाला शास भरतात.
ते देवाला
देवाला शास कसं भरतात तर देवाला शास वरून खाली आणि खालून वर अशी त्याची चढ आणि उतरणी करायची असते, असं शास भरलं जातं.
मोरया. मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया,
पुढच्या वर्षी गावाला
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. गणपती गजाननाची मूर्ती समुद्रावरती आणल्यावरती ती एका ओळीमध्ये ठेवली जाते. त्यानंतर सगळे स्थानिक भक्तजन या गजाननाच्या मूर्तीची आरती करणार आणि आरती केल्यानंतर देवाला सांगणं करून मग गणपतीचं visarjan केलं जातं.
विघ्नहरा महाराजा, आज अनंत चतुर्थीपर्यंत तुझी सर्वांनी वेडीवाकडी सेवा चाकरी कालेली असा ती मान्य करून घ्या. काय चुकला माकला असलं तर माफ करा. धंदा रोजगाराक बळकत द्या. परदेशात त्यांचा सांभाळ करा. सगळ्यांना नोकरी लागासारखी करा आणि असं त्यांना आपला आनंद करून घ्या महाराजा. मोरया.
आता झाली गजाननाच्या विसर्जनाची वेळ. आता विसर्जनाच्या पूर्वी गळ्यात घातलेल्या कंठी आणि सगळे जे हार वगैरे असतात ते काढले जातात. गज देवाच्या समोर ठेवलेलं श्रीफळ, त्या श्रीफळाचं पाणी गजाननाच्या मूर्तीवरती घातलं जातं. म्हणजे आता खऱ्या अर्थाने गणपतीचं visarjan झालं असं म्हणतात. जेव्हा त्याच्या समोर ठेवलेला देवाच्या नावाने ठेवलेला नारळ, त्या नारळ फोडल्यानंतर त्याच्यातलं पाणी देवावरती शिंपडलं जातं. ते शिंपडलेलं पाणी म्हणजेच खऱ्या अर्थाने गजाननाचं visarjan इथेच होतं. आता ही मूर्ती त्यानंतर समुद्राच्या पाण्यामध्ये विसर्जित केली जाईल, ते आता आपण बघणारच आहोत. आता गजाननाच्या मूर्तीच्या विसर्जनाला सुरुवात होते. मूर्ती आमचीच असल्या, घरची असल्यामुळे माझा पुतणिया सचिन आणि भाचा सुशील हे गजाननाची मूर्ती समुद्र किनारा समुद्राच्या पाण्यात घेऊन चालले आणि ते क्षण टिपण्यासाठी आमची ही सगळी घरातली मंडळी एकदम सज्ज झाली आहे. आणि आमच्या भजन मंडळाचे गायक स्वतः प्रमोद सने ही मूर्ती आता पाण्यामध्ये घेऊन जातात. माझा पुतणिया वजा चिरंजीव सचिन आणि प्रमोद बुवा हे आता ही मूर्ती आमची समुद्रामध्ये घेऊन चालले. गजाननाला निरोप देण्यासाठी आमच्या घरातली मंडळी एकदम पाण्यामध्ये चालली आहे.
मोरया. मोरया, मोरया. गणपती बाप्पाचं visarjan करून भक्त मंडळी आता आपापल्या घराला निघाले. मायबाप रसिक हो, आता सगळ्या मूर्त्या विसर्जित केल्या गेल्या. थोडी संध्याकाळ झाल्यामुळे, काळोख झाल्यामुळे आपल्याला व्यवस्थित शूट करता आलं नाही. हा आमच्या Tambaldegच्या गणपती विसर्जनाचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.